नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच काही वेळापूर्वी नगर विकास विभागाचा सुधारित आकृतिबंध आपल्या हाती आलेला आहे आणि हा आकृतिबंध आपल्याला काय सांगतोय, किती रिक्त पदांची पुढील काळामध्ये जाहिरात येऊ शकते नगर विकास विभागाची, कोणती पदे असू शकतात, वेतन श्रेणी काय असणार आहे, याबद्दल इत्यंभूत सर्व माहिती या ठिकाणी मी आज या विश्लेषण या चर्चासत्रामध्ये घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा नगर विकास विभाग महाराष्ट्र शासनाचा सुधारित आकृतिबंधाला आज मान्यता दिलेली आणि हा सुधारित आकृतिबंध आपल्या हाती आलेला आहे. त्याच्यामध्ये जी काही पदे आहेत ती पदे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. वेतन श्रेणी किती मिळेल आणि पदसंख्या किती असेल आणि जाहिरात कधी येणार आहे याबद्दल एक सविस्तर माहिती या ठिकाणी देतो. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, जी काही जाहिरात येणार आहे त्या जाहिरातीसाठी कॉमन सिलेबसवरती तुम्हाला अभ्यास करण्यासाठी आपण एक या ठिकाणी सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती 2025 या नावानं आपल्यासाठी एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आपण देत आहोत फक्त 999 रुपयामध्ये. ही बॅच घेण्यासाठी आपण काय करायचं, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप त्या ठिकाणी डाउनलोड करा आणि या सर्व सरळ सेवा महानगरपालिका भरती 2025 या नावाने त्या ठिकाणी ती बॅच परचेस करा. फक्त 999 रुपयामध्ये आपल्याला एक वर्षाची व्हॅलिडिटी आणि वर्षभर अनलिमिटेड वॉच टाईम या ठिकाणी आपल्याला देणार आहोत. 100+ टेस्ट असतील आणि स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार त्या ठिकाणी शिकवणे आहे. कॉमन सिलेबस काय आहे तर बघा, त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित, बुद्धिमत्ता या कॉमन सिलेबस बॅच, या कॉमन सिलेबसवरती ही बॅच या ठिकाणी आपल्याला देऊ केलेली आहे. बघा, एकदम कमी फी 999 रुपयामध्ये ही बॅच आपण देत आहोत. तुम्हाला अभ्यासासाठी PDF notes या ठिकाणी ऑनलाईन भेटतील. ठीक आहे, काय आहे हा सुधारित आकृतिबंध, काय सांगतो आपल्याला, त्याच्याबद्दल आपण एक सविस्तर माहिती या ठिकाणी बघूया. हा सुधारित आकृतिबंध आहे 23 सप्टेंबर 2025, म्हणजे आजचाच काही वेळापूर्वी हा आकृतिबंध या ठिकाणी आलेला आहे. आता याच्यामध्ये या ठिकाणी बरेच विषय, 9 विषय या ठिकाणी दिलेले आहेत नगर विकास विभागामार्फत. पण सगळ्यात महत्त्वाची आपण एक प्रस्तावना बघूया, त्याच्यावरून आपल्याला बऱ्याच बाबी क्लिअर होतील. बघा, नगर विकास विभाग खुद्द 2 मधील 227 पदांचा आढावा घेऊन उच्चस्तरीय सचिव समितीसमोर मांडला गेला आणि 227 पदापैकी 2 पदे ही रद्द करण्यात आलेली आहेत. बघा, त्यानंतर 11 पदे नव्याने निर्माण केली, 2 पदे रद्द केली पण 11 पदे या ठिकाणी नव्याने निर्माण केलेली आहेत. एकूण 209 नियमित व 27 पदांचे बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाचे जे काही मनुष्यबळ आहे असे एकूण 236 पदांचा सुधारित आकृतिबंधास उच्चस्तरीय सचिव समितीने मान्यता दिलेली आहे. बघा, आता सगळ्यात गोष्ट मान्यता दिलेली आहे, उच्च स्तरीय सचिव समितीने मान्यता दिली आणि सुधारित आकृतिबंधास मान्यतेचे आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, अशी ही या ठिकाणी प्रस्तावना आहे. आता शासन निर्णय मग काय झाला, तो शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे की वरील पदांचा आढावा घेऊन 197 पदांचा आकृतिबंध यापूर्वी 2003 रोजी शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आला होता. तदनंतर जे काय बदल झाले ते बदल या ठिकाणी दिलेले आहेत. मी ते बदल तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं, उच्चस्तरीय सचिव समितीने मान्यता दिल्यानुसार नगर विकास विभागाच्या आस्थापनेवरील विविध संवर्गाच्या 209 आणि ही नियमित भरणारी आणि बाह्य यंत्रणेद्वारे भरणारी जी काही 27 पदे आहेत ती पदे अशी मिळून 236 पदांचा आकृतिबंधास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. मान्यता पण शासनाने देऊन केलेली आहे, देऊ केलेली आहे. आता जी काय ही जी मान्यता दिली त्याचा तपशील आपण बघूया. विवरणपत्र 2 मध्ये या ठिकाणी दिलेला आहे आणि नगर विकास विभागातील संवर्गातील जी काही नाईक संवर्गातील एक पद आणि उपसंचालक ही जी पदे निरसित म्हणजे रद्द केलेली आहेत, तर ती दोन पदे कोणती रद्द केलेली आहेत बघा, उपसंचालक सांख्यिकी आणि नाईक ही दोन पदे या ठिकाणी जो काय आकृतिबंध आहे त्यातनं रद्द करण्यात आलेले आहेत. लक्षात असू द्या. पुढे नगर विकास विभाग आस्थापनेवरील नियमित पदातील गट क संवर्गातील 3 व गट ड संवर्गातील 24 अशी 27 पदे सचिव समितीने मृत ठरवलेली आहेत. आता एक लक्षात घ्या, जी काय मृत ठरवलेली जी काय पदे आहेत त्याबाबत असं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता ही जी पदे एकूण 27 पदे मृत ठरवलेली आहेत, परंतु मग जे काय आता चालू घडीला जे कर्मचारी या ठिकाणी या वर्गातील काम करत आहेत असे कर्मचारी जोपर्यंत रिटायर होत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी ती पदे ISC चालू राहतील, परंतु त्या पदाची भरती करायची नाही असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. मग जोपर्यंत ही रिटायर होत नाहीत तोपर्यंत ही पदे ही जी काही कर्मचारी आहेत त्यांना नियमित पुढे चालू ठेवणार आहेत, परंतु त्याच्या जागेवरची भरती केली जाणार नाही. ठीक आहे. आता त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं, मृत संवर्गात ठरवण्यात आलेली पदे त्या संवर्गात कार्यरत असलेले कर्मचारी यांची पदोन्नती, सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू इत्यादी अथवा अन्य कारणाने ही पदे जशी जशी रिक्त होतील तशी तशी आपोआप रद्द होतील. बघा त्याच्यामध्ये बघा वाहन चालक आणि गट ड कर्मचारी अशी एकूण 27 पदे आहेत. वाहन चालकाची 3 आणि गट ड कर्मचारीची 24 अशी 27 पदे या ठिकाणी बरखास्त कायमस्वरूपी होतील. त्यानंतर बघा हा शासन निर्णय उपसमितीच्या 7 जून 2023 रोजी झालेल्या चौथ्या बैठकीत उच्चस्तरीय सचिव समितीच्या दिनांक 13 जुलै 2023 रोजी झालेल्या बैठकीत दिलेल्या मान्यतेने वित्त विभागाच्या अनौपचारिक, आता त्यांची काय डेट असेल ते बघा, आता 28 अन्वये मान्यता झालं ते पण काही विषय नाही. मग हा जो काही आकृतीबंध आहे हा आकृतीबंध आता याच्यामध्ये कोणती पदे आपण बाजूला केली आणि नव्याने सुधारित झालेला आकृतीबंध या ठिकाणी आता पाहणार आहोत. बघा ही जी काय आहे ही मंजूर पदे 2023 चा आकृतीबंध आहे. एकूण किती पदे होती 227, परंतु आता सध्या घडीला जो काही नवीन सुधारित आकृतीबंध मंजूर झालेला आहे ते एवढी पदे आहेत आणि तुम्हाला मी मंजूर पदे आणि इथून पुढे जाहिरात कोणत्या जागेंची किती जागेंची येणार आहे ही सर्व गोष्टी या ठिकाणी स्पष्ट होणार आहेत. आता मी तुम्हाला थोडक्यात ही सगळ्या गोष्टी समजून सांगतो. बघा, सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी तुम्हाला वेतन श्रेणी भेटणार आहे. आता ही जाहिरात आल्यानंतर जी काही जाहिरात रिक्त पदांची त्यामध्ये एकूण सातव्या वेतन आयोगानुसार ही या ठिकाणी वेतन श्रेणी भेटेल. आता आकृतीबंधानुसार नवीन जी काही मंजूर पदे केलेली आहेत ती सगळी मंजूर पदे या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्यानंतर जर वाढ केलेली जी काही पदे आहेत ती पदे पण या ठिकाणी तुम्हाला सांगतो. एकूण 11 पदे या ठिकाणी सुधारित आकृतीबंधात वाढ करण्यात आलेली आहे आणि निर्गमित करण्यात आलेली 2 पदे आणि अशी एकूण 209 पदे या ठिकाणी मंजूर होतात. 209 आणि बाह्य यंत्रणेद्वारे घेतलेली 27 पदे अशी 236 पदे या ठिकाणी आहेत. आता याच्यामध्ये बघा जे काय नवीन पदे आहेत ते तुम्हाला एक सगळे सांगतो. नवीन आकृतीबंधानुसार मंजूर पदे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव 1, प्रधान सचिव 1, सहसचिव 1, त्यानंतर संचालक नगर रचना तथा सहसचिव 1, त्यानंतर संचालक नगर उपसचिव 7 पदे, उपसचिवाची किती पदे आहेत? 7 पदे आहेत उपसचिवाची. त्यानंतर उपसंचालक नगर रचना 1 पद, उपसंचालक सांख्यिकी 1 पद, अवर सचिव 11 पदे, त्यानंतर सहाय्यक संचालक नगर रचनाकार सचिव 2 पदे, अवर सचिव विधी 1 पद, कक्ष अधिकारी एकूण 24 पदे. बघा, त्यानंतर नगर रचनाकार 2 पदे आहेत. सुधारित आकृतीबंधानुसार त्या ठिकाणी 4 पदे वाढ करण्यात आलेली आहेत. कक्ष अधिकारीची सुद्धा 6 पदे या ठिकाणी नवीन वाढ करण्यात आलेली आहे. सहाय्यक रचनाकार या ठिकाणी 4 पदे आहेत. लेखा अधिकारीची 1 पद आहे. त्यानंतर सहाय्यक कक्ष अधिकारीचं 1 पद, सहाय्यक कक्ष अधिकारी विधी 50 पदे आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सहाय्यक कक्ष अधिकारी 1 पद, सहाय्यक कक्ष अधिकारी लेखाचं 1 आहे आणि सहाय्यक कक्ष अधिकारीची 50 पदे आहेत. वरिष्ठ स्वीय सहाय्यक 2 पद, त्यानंतर लघुलेखक 2 पदे, त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी 5 पदे, लघुलेखक निम्न श्रेणी 9 पदे, त्यानंतर लघुटंक लेखक, लघुटंक लेखक म्हणजेच बघा लघुटंक लेखक 3 पदे आहेत. लिपिक टंक लेखकची 68 पदे आहेत. त्यानंतर वाहन चालकची 3 पदे आहेत. हवालदार 1 पद, नाईक 3 पदे, चक्रमुद्रक 2 पदे आणि झेरॉक्स मशीन चालक 2 पदे, शिपाई एकूण 17 पदे, अशी 227 पदांची या ठिकाणी जाहिरात या ठिकाणी 227 पदांना आकृतीबंधामध्ये मान्यता दिलेली आहे. बघा, नवीन पदे 11 या ठिकाणी सुधारित आकृतीबंधामध्ये वाढवण्यात आलेली आहेत. अशी एकूण नियमित पदे जी काय आहेत ती 209 पदे या ठिकाणी नगर विकास विभागाने आकृतीबंधामध्ये मंजूर केलेली आहेत. त्यानंतर बाह्य यंत्रणेद्वारे वाहन चालक, गड्ड बहुउद्देशीय अशी एकूण 27 पदे या ठिकाणी, अशा तब्बल 236 पदांना या ठिकाणी मान्यता सुधारित आकृतीबंधामध्ये देण्यात आलेली आहे. हा आहे नगर विकास विभागाचा आकृतीबंध. किती जागा आहेत सगळ्या नगर विकास विभागाच्या? 236 जागेंना या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. असा होता नगर विकास विभागाचा आकृतीबंध. विद्यार्थी मित्रांनो, जे काय नोटिफिकेशन आलं, जे काय PDF आपल्याला भेटली त्यानुसार आपण या ठिकाणी विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नजीकच्या काळामध्ये नगर विकास विभागाची जास्त नाही पण कमीत कमी एक मला वाटतं 50च्या आसपास तरी किंवा ह्या आकृतीबंधानुसार विचार केला तर एक जवळपास मोजक्या जागेंची या ठिकाणी जाहिरात लवकरात लवकर येईल असं वाटतंय, कारण आकृतीबंध मंजूर केलेला आहे, तातडीनं या ठिकाणी पदभरती करण्याची त्यांनाही गरज असल्याचं या ठिकाणी जाणवत आहे. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.